रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यासाठी, पालघर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून कोकणाकडे पुण्यातून येणारा ताम्हणी घाट हा दड कोसळल्यामुळे बंद करण्यात आला होता, किंबहुना बंद झाला होता. मात्र प्रशासनानं अतिशय तातडीची उपाययोजना करून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ताम्हणी घाट हा वाहतुकीसाठी खुला केला आहे. आपण पाहतो आहोत ही ताम्हणी घाटातली दृश्य आहेत. आता पूर्णतः वाहतूक सुरू झाली आहे. मात्र असे असले तरी प्रवाशांनी, वाहतूकदारांनी अत्यंत सावधानता बाळगणं ही गरजेचे आहे. अत्यावश्यक कामाव्यतिरिक्त प्रवास करू नये अशाही सूचना देण्यात आल्या आहेत. ताम्हणी घाट सुरू झाला असला तरी देखील महाडमधून मुंबई गोवा एक्सप्रेसवे आणि बाहेर जाणारे मार्ग हे अनेक ठिकाणी बंद आहेत. दादली पूल बंद आहे, गांधारी पूल बंद आहे, दस्तुरी नाका नातेखिंड बंद आहे. लाडवली पूल छोट्या गाड्यांसाठी फक्त चालू ठेवण्यात आला आहे आणि त्याचप्रमाणे वरंध घाट हा पूर्णतः बंद आहे. पाली मार्ग बंद पडला आहे. त्यामुळे प्रवास करताना वाहतूकदारांनी लक्ष देऊन प्रवास करणं अत्यावश्यक आहे. दापोली खेड मार्गावर पाणी आल्यामुळे हा मार्गही आज संध्याकाळी 5 नंतर बंद झाला आहे. या ठिकाणी शिवतर मार्गे ही छोट्या गाड्यांची वाहतूक वळवण्यात आली आहे. वाहतूकदारांनी अत्यावश्यक कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये, जिथे असाल तिथे सुरक्षित राहा अशा सूचनाही ह्या प्रशासनाकडनं देण्यात आल्या आहेत. एकंदरीतच मुसळधार पावसामुळं जनजीवन संपूर्णतः विस्कळीत झालं आहे. ताम्हणी घाट हा सुरू झाला आहे. शिवराज पाटील यांनी इथल्या स्थानिक रहिवाशांनी ही माहिती दिली. अत्यंत जिकरीचा असा घाट ताम्हणी घाट आता पुन्हा एकदा वाहतुकीसाठी सुरू झाल्यामुळं पुणं आणि कोकणची नाळ ही पुन्हा जुळली आहे. प्रवाशांनी सावधानता बाळगून प्रवास करावा, अत्यावश्यक सेवेव्यतिरिक्त बाहेर पडू नये अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.